ज्या MSEBच्या तिन्ही कंपन्या आहेत, डिस्ट्रीब्युशन, ट्रान्समिशन आणि जनरेशन, त्याचे जे सूत्रधारी होल्डिंग ज्याला म्हणतो त्या कंपनीची मी इंडिपेंडंट डायरेक्टर आहे, संचालिका म्हणून. आता दोन्ही इलेक्शन्स आमच्या आवरल्या आणि आता खऱ्या अर्थानं म्हणजे माझ्या जिल्ह्याचे थोडेसे प्रश्न आधी पहिले घेतले आणि आता ह्याची सगळ्याची माहिती घेऊन 29 तारखेला एक उद्योजकांच्या प्रश्नावर मुंबईत मिटिंग लावली आहे. त्या अनुषंगानं आज इथं सोलापूरला मी आले होते. आणि आत्ता ज्या पद्धतीनं सगळ्या महाराष्ट्रामध्ये ऊर्जामंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून जे एक सोलर पार्कच्या योजना मोठ्या प्रमाणात आहेत आणि तिथे सुद्धा आता जवळजवळ 800 मेगावॅटची सोलर पार्क या सोलापूरमध्ये होत आहे, तर त्याच्या माध्यमातून दिवसा शेतकऱ्यांना ही वीज मिळावी यासाठी सरकार खूप प्रयत्न करत आहे. आणि ज्या सरकारी जमिनी आहेत त्या सबलीज करून वेगवेगळ्या कंपन्यांना ओपन टेंडर घेऊन त्यांना हे सोलर पार्क उभा करण्यासाठी दिलेले आहे. आणि ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री सोलर पार्क ही योजना आहे. त्याचबरोबर आता जे शहरामध्ये किंवा ग्रामीणमधले जे घरगुती लोक कनेक्शन्स आहेत त्यांनाही जी प्रधानमंत्री मुफ्त सूर्यघर योजना आहे की वरती तुम्ही सोलर पॅनल बसवा आणि त्याची सबसिडी घ्या, तर खरं तर लोकांना हे मॅक्सिमम लोकांनी घ्यावं. जवळजवळ आता एक 15-20 हजार अर्जामध्ये इथं 3-1 हजार लोकांनी घेतलंय, तसं याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. आणि जिल्ह्यामध्ये जे 5,000 वरची लोकसंख्या असलेलं एखादं गाव निवडून त्याला 1 करोड रुपयाची मदत प्रधानमंत्र्यांच्या फंडमधून होणार आहे. तर या सगळ्यामध्ये जे सोलर पंप्स सौर कृषीसाठी मुद्दाम कृषी शेतकऱ्यांसाठी मिळतात, तर त्याच्यामध्ये जे काही अडचणी आहेत, आपल्याकडे वॉटर टेबल खाली असल्यामुळं जिथं 3 HP देणार आहे तिथं 5 HP द्यावं, जिथं 5 आहे तिथे 7.5 HP द्यावं, अशा पद्धतीची मागणी मी केली आहे. कारण आमच्या इकडे जत आणि हा आपला भाग लगत असल्यामुळं त्यांनी मला विचारलं की तुमच्याकडे कशी रिक्वायरमेंट आहे, तर ही एवढी चांगली योजना आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला आपापलं मोफत वीज मिळेल, तर ते लोक घेण्यासाठी आता या ज्याला म्हणतो आपण पॉलिसी सरकारची त्याच्यामध्ये बदल करण्याची गरज आहे. तर आज ह्या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी आणि उद्योजक यंत्रमागांचे जे आज प्रश्न आहेत ते त्यांनी मांडले. त्याच्यामध्ये जे इथं स्थानिक स्तरावर सोडणार आहेत ते आमचे अधीक्षक अभियंता, त्यांची सगळी टीम ती स्थानिक स्तरावरची सोडवणूक त्याची करेलच. पण ज्या गोष्टी आहेत ज्याचा आपल्याला सेंट्रली त्याच्यामध्ये चर्चा करावी लागणार आहे, त्याच्यामध्ये त्या बाबतीतली बैठक आता आम्ही 29ला करणार आहे. आणि त्या अनुषंगाने आज मी इथे आले होते. आमचे बरेचसे इथल्या चेंबरचे लोक होते, विविध संघटना होत्या आणि भारतीय जनता पार्टीचे पण पदाधिकारी आणि शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या आता आम्ही माहिती करून घेतल्या.
दोन्ही जिल्हे लगतचे असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टीची माहिती आहे. जेव्हा सोलर पार्क करताना शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत किंवा तिथल्या स्थानिक गावकऱ्यांच्या अडचणी आहेत, गायरानं घेतली गेली आहेत, त्याच्यामुळं त्याच्याबद्दलच्या अडचणींची सुद्धा मला जाणीव आहे.